पाथर्डी तालुक्यातील शिरापूर हे गाव म्हटलं की आपल्या नजरेसमोर येते सालसीत बाबा मंदिर. सामाजिक धार्मिक कार्यात सातत्याने अग्रेसर असणारं गाव अर्थातच शिरापूर. पण याच शिरापूर गावच्या कन्या कुमारी वैशाली अजिनाथ भताने या CA chartered accountant संधी लेखापाल परीक्षा उत्तीर्ण झाल्याने शिरापूर गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. कुमारी वैशाली भताने यांनी शिरापूर गावासह पंचक्रोशीतून प्रथमच CA chartered account परीक्षा उत्तीर्ण होण्याचा बहुमान मिळवल्याने कुमारी वैशाली यांची आई मंजूबाई भताने यांना लेकीचा सार्थ अभिमान वाटत आहे. कुमारी वैशालीने अतिशय खडतर परिस्थितीवर मात करून जिद्द आणि मेहनतीच्या बळावर मिळवलेल्या या यशाने आई मंजूबाईंच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले.
माझी मुलगी वैशाली भताने ही CA pass झाली, याचा मला खूप खूप अभिमान वाटतो. ती पहिल्यापासूनच खूप खूप कष्ट करणारी मुलगी होती. ती अभ्यासातच नव्हे तर ती घरकामातही सुद्धा ती अशी सगळीकडे टापटीप वगैरे असं करणारी मुलगी आहे. आणि ती झाली CA याचा आम्हा सर्वांना खूप आनंद झाला आणि खूप फोन आले, खूप अभिनंदनाचा वर्षावही तिच्या झाला. त्याचा मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला तो मी व्यक्त करू शकत.
कुमारी वैशाली भताने या CA परीक्षा उत्तीर्ण झाल्याने आपल्या या लाडक्या लेकीला पेढा भरवताना वडील आजीनाथ भताने यांना गहिवरून आले. आपल्या कष्टाचं आणि आयुष्याचं लेकीनं चीज केल्याचा सार्थ अभिमान असल्याचे कुमारी वैशालीचे वडील आजीनाथ भताने यांनी या प्रसंगी सांगितले.
माझी मुलगी कुमारी वैशाली आजीनाथ भताने ही CA उत्तीर्ण झाली व मला फोन आला. त्यावेळेस मी पंढरीच्या वारीत चालत होतो. फोन आल्यानंतर अचानक माझं हृदय भरून आलं व तिच्या रिझल्टनी तिचं माझं मतलब सार्थक झाल्यासारखं वाटलं. मला अभिमान वाटला व आनंद वाटला. तिने घेतलेल्या मेहनतीचं चीज झालं, त्याचबरोबर आमचंही सुद्धा त्याबरोबर सार्थक झालं असं मला वाटतं.
कुमारी वैशाली भताने या संधी लेखापाल परीक्षा उत्तीर्ण झाल्याने शिरापूर गावासह संपूर्ण पाथर्डी तालुक्यातून कुमारी वैशालीवर अभिनंदनाचा अक्षरशः वर्षाव सुरू आहे. या सत्काराने आपण भारावून गेलो असून माझ्या या यशात बहीण वर्षा, भाऊ अतुल, आईवडील, मित्रपरिवार यांचा मोलाचा वाटा असून भविष्यकाळात ग्रामीण भागात CA होऊ पाहणाऱ्या मुलामुलींना मार्गदर्शन करायला नक्कीच आवडेल असे CA परीक्षा उत्तीर्ण झालेल्या कुमारी वैशाली भताने यांनी या प्रसंगी सांगितले.
आत्ता जो CAचा रिझल्ट आला आहे, CA फायनलचा मे 2024, त्याच्यामध्ये मला यश भेटलं आहे. मी ती परीक्षा पास झाली आहे आणि सर्वांकडून खूप अभिनंदनाचे मेसेजेस येत आहेत. खूप छान वाटतं आहे. माझं प्राथमिक शिक्षण, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन हे कल्याणमधून झालं. कल्याण जे ठाणे जिल्ह्यामध्ये येतं आणि तो प्रवास एक वेगळा होता. त्याच्यानंतर मी CAसाठी ह्या एक्झामसाठी मी एनरोल केलं. याच्यामध्ये 3 लेवल असतात. मी सेकंड लेवल ही SYला असतानाच सुरू केलेली, पण माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी पुढच्या परीक्षा दिल्या आणि सतत अभ्यास आणि प्रयत्न करून ही परीक्षा आता मला फायनली मी क्लिअर झाली आहे. तुम्हाला माहिती असेल, जेव्हा आपण अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर करतो तेव्हा आपण बेरोजगारच असतो. सो कुठे ना कुठे एक आर्थिक आपल्याकडे जबाबदारी असते, ती कुठे ना कुठे माझ्या बहिणीने घेतली आणि तिच्या सपोर्टमुळे, आई-वडिलांच्या सपोर्टमुळे मी आज ही एक्झाम क्लिअर करू शकले. त्यानंतर माझी आर्टिकलशिप, जी 3 वर्षांची आर्टिकलशिप असते, ती कल्याणमधून JHS and associates या CA फर्ममधून झालेली. तिथेही मला खूप उत्तम मार्गदर्शन भेटलं आणि मित्रपरिवार असा होता की त्यांनी प्रत्येक वेळेस मला जेव्हा केव्हा मी खचून गेले त्यांनी मला नक्कीच म्हणजे सपोर्टच केला आणि त्यांच्यामुळे मी आज ही परीक्षा क्लिअर झाली. CA आणि याच्यासारख्या ज्या इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत, ह्या परीक्षा म्हणजे अथांग समुद्रासारख्या असतात आणि स्पेशली जर तुम्हाला कोणी गायडन्स करायला नसेल तर आपण कुठे पण भरकटलं जातो. तर अशा एक्झाम क्लिअर करण्यासाठी तुमचे 2 पॉईंट्स खूप क्लिअर असले पाहिजेत. म्हणजे आता जे कोणी हा मुलं विद्यार्थी हा इंटरव्ह्यू बघतील, एकतर त्यांनी हे क्लिअर असलं पाहिजे की आपल्याला हे परीक्षा का करायची आणि दुसरं ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर आपण कुठल्या पद्धतीचं कार्य म्हणजे वर्किंग लाईफ आपली काय असणार आहे. कारण एक्झाम क्लिअर करणं हा एक वेगळा पार्ट आहे आणि त्यानंतर ते जे आपण काम करणार आहोत हे एक वेगळाच पॉईंट आहे. सो हे दोन्ही जर तुम्ही गोष्टी लक्षात घेतल्या तर मला वाटते की तुम्ही ही एक्झाम नक्कीच क्लिअर करू शकाल. आणि बाकी मग म्हणजे सातत्य, म्हणजे एकनिष्ठ आपण ज्याला कन्सिस्टन्सी म्हणतो, आणि इच्छाशक्ती, ह्या दोन गोष्टी अशा आहेत की जर तुमच्याकडे असतील तर हीच एक्झाम नाही, तुम्ही कुठलीही एक्झाम नक्की क्लिअर करू शकता. तर मला नक्कीच आवडेल ज्या प्रकारे मी ही एक्झाम क्लिअर केली, अजून अशा बऱ्याच मुली असतील ज्यांना आयुष्यात नाही इन करिअरमध्ये खूप काही चांगलं करायचं आहे, पण नक्की संधी काय आहेत हे त्यांना माहिती नाही आहे. तर मला मी हे क्लिअर झाल्याच्या नंतर इतर मुलींना असाही एक करिअर ऑप्शन असतो बाबा, शिरापूर गावामध्ये म्हणा, ज्या मुली अभ्यास करू इच्छितात त्यांना हे मला गायडन्स करायला नक्की आवडेल.
पाथर्डी तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती, कमी पर्जन्यमान, कोरडे पडलेल्या नद्या, तलाव या खडतर परिस्थितीला बाजूला सारत चार्टर्ड अकाउंटंट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या कुमारी वैशाली अजिनाथ भताने यांचा आदर्श समोर ठेवून जिद्द आणि मेहनत यांच्या बळावर तरुण तरुणींनी शिक्षणाची अभ्यासाची कास धरल्यास यशालाही पायाशी लोटांगण घालावे लागेल हे नक्की. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ. सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News network.